नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांच्या बाजूने मोठा निर्णय. पेन्शनधारकाला पेन्शनवर मिळणार 8% व्याजाने नुकसान भरपाई. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. लाखो पेन्शनधारकांसाठी RBIने एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलेला आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळाली नाही तर आता व्याजासह नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. RBIने याबाबत देशभरातील सर्व बँकांना स्पष्ट आदेश दिलेले आहे. नवीन नियमानुसार जर एखाद्या बँकेने वेळेत पेन्शन जमा केली नाही तर त्या रकमेवर पेन्शनधारकाला दरवर्षी 8% व्याजाने नुकसान भरपाई बँकांनी स्वतःहून संबंधित खात्यात जमा करणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. बँकांनी RBIच्या अतिरिक्त आदेशांची वाट न पाहता तत्काळ पेन्शनचे पूर्ण देयक पात्र लाभासह जमा करावे अशी सूचनाही देण्यात आलेली आहे. RBIच्या या निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. यामुळे बँकांकडून होणाऱ्या विलंबामुळे निर्माण होणाऱ्या आर्थिक अडचणी कमी होतील. यासोबतच पेन्शनचे वेळेवर खात्यात जमा केली जाणार आहे. RBIचा हा निर्णय पेन्शनधारकांना फार महत्त्वाचा आणि दिलासा देणारा ठरलेला आहे.